लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. अहो, पण मराठी भाषा बोलायला ऐकायला मराठी शाळा राहिल्यात का? येत्या 27 फेब्रुवारीला marathi bhasha din साजरा केला जाईल. या एकाच दिवशी मराठीसाठीची ओरड होईल, मात्र त्यानंतर पुन्हा जैसे थे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. भारताची राष्ट्रीय राजधानी दिल्ली येथे नुकतंच 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. या संपूर्ण संमेलनादरम्यान मराठी भाषेचा गजर करण्यात आला. एकीकडे मराठीचा गजर, मात्र दुसरीकडे याच मराठी शाळांना मात्र ग्रहण लागल्यासारखी परिस्थिती झाली आहे. वाढते इंग्रजीकरण, पालकांचा इंग्रजीकडे वाढत चाललेला कल यामुळे मराठी शाळांना गळती लागली आहे. समोर आलेल्या आकडेवारीनुसार 10 वर्षात 100 शाळा बंद करण्यात आल्या. आपल्या मुलांचे भवितव्य इंग्रजी शाळांमध्येच आहे या पालकांच्या विचारसरणीमुळे मराठी शाळांकडे सगळंच पाठ फिरवू लागलेत. मराठी शाळांचा हा घटता टक्का नक्कीच विचार करण्यासारखा आहे. मायबोलीचे शिक्षण देणाऱ्या या शाळाच बंद पडल्या तर मायबोलीचे संरक्षण होणार कसं? मराठी भाषा टिकली पाहिजे, तिचे संवर्धन केलं पाहिजे अशी ओरड सर्वत्र केली जाते. मात्र दुसरीकडे हेच पालक आपल्या मुलांसाठी इंग्रजी शाळांचा हट्ट धरतात. वाढत्या इंग्रजीकरणामुळे मायबोली मराठी शाळांची ही दयनीय स्थिती झाली आहे. आपल्या मायबोली मराठीतून ज्ञान दिले जाणाऱ्या या शाळांचा ऱ्हास वेळीच रोखला नाही तर महाराष्ट्र राज्यातून मराठी शाळा नावाचंही होणार नाहीत. मराठी भाषा संवर्धनासाठी तसेच ती टिकण्यासाठी मराठी शाळा या राहिल्याच पाहिजे. तुम्ही मुलांना कितीही महागड्या इंग्रजी शाळांमध्ये शिक्षणासाठी पाठवा, मात्र त्यांचे संभाषण हे मराठीतूनही होणं गरजेचं आहे, तरच आपली मराठी भाषा टिकून राहील. मराठी शाळांचे हे रिकामे होत चाललेले बेंच वेळीच रोखायला हवे, त्यासाठी सरकारकडून उपाययोजना व्हायलाच हव्यात. मात्र पालकांकडूनही मराठी शाळांना तितकाच प्रतिसाद मिळायला हवा. मराठी माध्यमातून शिकूनही आयुष्यात मोठी उंची गाठता येते हे साऱ्यांनाच कळायला हवं. इतर शाळांमध्ये मराठी भाषा ही शिकवलीच पाहिजे, मात्र मराठी माध्यमांच्या शाळा कशा सुधारतील यावर विचार करणं गरजेचं आहे. त्यातूनच या शाळांकडे कल वाढत राहील. नवनवीन सोयी सुविधा तसेच अनेक विविध सुधारणा या शाळांमध्ये व्हायला हव्यात. त्यातूनच या मराठी शाळांकडे पालकांची पावले वळतील. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी तसेच मराठी शाळा टिकवून ठेवण्यासाठी वेळीच पावले उचलली नाहीत तर येणाऱ्या पुढच्या पिढीला आपल्या मायबोली मराठी शाळाबद्दलची ही गोडी कशी राहील? माझा मराठीचा बोल कौतुके, परी अमृताते ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन असे संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीतील 6व्या अध्यायात म्हटलं आहे. त्या काळी जर मराठीचे इतके गोडवे गायले जात होते तर या भाषेला इतकी उतरती कळा का लागली आहे याचा विचार होणंही तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मराठी भाषा संपते, ती उरत नाहीये अशी ओरड घालण्यापेक्षा आपण आपल्या कृतीतून दाखवून देऊया की आपली मातृभाषा मराठीचा आपल्याला किती अभिमान आहे. धन्यवाद.